निपाणीत होणार उद्या फुले शाहू आंबेडकर विचार संमेलन. डॉक्टर आंबेडकर विचार मंच निपाणी द्वारा आयोजन. निपाणी व निपाणी परिसरात गेल्या 27 वर्षांमध्ये सातत्याने सामाजिक परिवर्तनाच्या व प्रबोधनाच्या माध्यमातून निरंतरपणे बहुजन समाजातील तरुणांना सामाजिक समतेच्या विचारांची बीजे रोवली जाऊन संपूर्ण समाज गुण्यागोविंदाने राहावा, त्याचबरोबर जात, धर्म, पंथ, भाषा, भेद या पलीकडे जाऊन समाजाची सर्वसमावेशक जडणघडण व्हावी, तसेच समाजातील शोषित वंचित बहुजन शेतकरी कामगार कष्टकरी यांना स्वाभिमानाने जीवन जगता यावे यासाठी आयोजित केलेल्या फुले शाहू आंबेडकर विचार संमेलनाला निपाणी व निपाणी परिसरातील आंबेडकरी व समस्त प्रेमी नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर आंबेडकर विचार मंच यांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या विचार संमेलन प्रमुख व्याख्याते म्हणून आदर्श सरपंच भास्करराव पेरे पाटील तर विद्रोही शाहीर रणजित कांबळे यांची उपस्थिती राहणार असून कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांचीही उपस्थिती राहणार आहे. तरी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन डॉक्टर आंबेडकर विचार मंच यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.